मित्रांनो नमस्कार, मी Dr अशोक त्र्यंबके, मुक्काम पोस्ट मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा Ahmednagar. पण आता Ahmednagar चे नाव अहिल्यानगर झाले आहे. येथे 25 ते 30 वर्षापासून एक छोटासा दवाखाना चालवत आहे. माझ्याकडे अनेक विविध भागातून, Maharashtra असो, इतर राज्य असो, बाहेर देशातील लोक असो, हे ज्या व्यक्तींना संभोगाविषयी अडचणी आहेत, म्हणजेच अनेकांच्या लिंगामध्ये ताठरता येत नाही, अनेकांचं लिंग अचानक आपल्या फिमेल पार्टनरबरोबर शरीरसंबंध करताना अचानक गार पडून जातं, किंवा एखाद्याचं फिमेल पार्टनरच्या आतमध्ये त्यांच्या लिंगामध्ये, त्यांच्या योनीमध्ये जर आपलं पेनिस घातलं तर, आपलं लिंग घातलं तर लगेच वीर्य बाहेर पडतं, किंवा ज्या व्यक्तींना Sex फक्त ते 1 मिनिट ते 2 मिनिट करतात, त्यामुळे आपल्या समोरच्या पार्टनरचं समाधान होत नाही, किंवा अनेकांचं वय वाढले किंवा तरुणही असाल पण आपणास जर कोई म्हणजे लिंगाविषयी कोणती समस्या असेल तर याच्यावर इलाज करणारा मी डॉक्टर आहे. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, जीवनामध्ये प्रत्येकाची उत्पत्ती ही संभोगातून झालेली असते आणि जगामध्ये सर्वात जर सुखाचं साधन असेल तर सर्वात एक नंबरमध्ये संभोग हा विषय येतो, शरीरसुख येतो. तर मित्रांनो, आजचा जो विषय घेऊन आलेलो आहे त्या विषयाचं नाव आहे तुमच्यापासून तुमच्या बायकोचं संभोगाविषयीचं जे सुख हवं आहे ते पूर्ण होत नाही. तर आपण हा विषय बोलण्या अगोदर मी तुम्हाला काही जनरल गोष्टी बोलतो. मित्रांनो ध्यानात घ्या, जीवनामध्ये तुम्ही किती श्रीमंत असो, किती पैशा पाण्यावाले असो, किती चांगलं घर असो किंवा कितीही सक्सेसफुल असो, पण जर तुम्ही अशांत असाल व तुम्हाला जर संभोग सुख मिळत नसेल तर तुम्ही सक्सेसफुल व्यक्ती नाही आहेत, तुम्ही अशांत व्यक्ती आहात. भले तुम्ही झोपडीत राहो, भले तुमच्या अंगावर व्यवस्थित कपडे नसो, भले तुम्ही गरिबीत असो, पण जर तुम्हाला संभोग सुख असेल तर तुम्ही अशांत व्यक्ती नाही आहेत, तर तुम्ही शांत व्यक्ती आहात, सक्सेसफुल व्यक्ती आहात. त्यामुळं मित्रांनो, जीवनामध्ये प्रत्येकाने आपल्या बायकोचं समाधान केलं पाहिजे. जर तुमच्या काही चुकींमुळे जर तुमच्या लिंगामध्ये ताठरता येत नसेल, तुम्ही रोज आपल्या बायकोशी शरीर संबंध करू शकत नसाल, तिचं शारीरिक समाधान करू शकत नसाल, तर तुमच्यासाठी ही शर्मेची गोष्ट आहे. त्यामुळं तुम्हाला जर या संदर्भातील संभोगाविषयी काही अडचण असेल, आपण अनेक ठिकाणी उपचार घेतले पण आपणास फरक पडलेला नसेल, तर निराश होऊन जाऊ नका. आपण फक्त एक वेळ माझी भेट घ्या, माझ्याकडील मी जे सांगतो त्या गोष्टी करा. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, तुम्हाला चांगला फरक पडेल. मित्रांनो, मी खूप एक प्रसिद्ध डॉक्टर आहे. माझा छोटा दवाखाना आहे. मला दिवसभरामध्ये 4-5 हजार कॉल येतात. प्रत्येकाचा मी कॉल उचलू शकत नाही, पण जेवढं शक्य होईल त्यांच्यासंग बोलतो, त्यांना उपचारासाठी सांगतो की तुम्ही येऊ शकता. व अनेक लोक माझ्या उपचाराने, हजारो नाही तर लाखो लोक आजपर्यंत या 25 ते 30 वर्षामध्ये बरे झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सांगा, तुम्ही तुमच्या बायकोबरोबर शरीर ज्यावेळेस संबंध करता व तुमचं 1 ते 2 मिनिटाच्या आतमध्ये युरिया लगेच बाहेर येत असेल किंवा युनिमध्ये घालण्या अगोदरच तुमचं लिंग उठल्याला गार पडत असेल किंवा लिंग उठलं पण ते आतमध्ये घातल्यानंतर लगेच त्याच्यामधील ताठरता जात असेल, तर तुमची बायको तुमच्याविषयी काय विचार करत असेल? तुम्ही मर्द आहात की नपुसक आहात, हाच विचार ती करत असेल ना. मग मला सांगा, तुमच्या चुकीमुळं तुमच्या बायकोने किंवा जी तुमची गर्लफ्रेंड असेल तिने का गप पडायचं? तिला तिच्या पण काही इच्छात ना. तुम्ही जेव्हा एखाद्याशी शरीर संबंध प्रस्थापित करता, पण जर तुमच्या संग जर तुम्हाला जर शरीर संबंधच जमत नसतील तर तुमच्या फिमेल पार्टनरला काय वाटत असेल? मित्रांनो, यासाठी तुम्ही जर अनेक ठिकाणी उपचार घेतलेले असतील पण आपणास फरक पडलेला नसेल तर आता काळजी करू नका. जीवनामध्ये एक गोष्ट ध्यानात ठेवा, परमेश्वराने आपल्या ह्या पृथ्वी तलावावर खूप आयुर्वेदिक औषधं उत्पादित केलेली आहेत. अनेक उत्कृष्ट वनस्पती, अनेक उत्कृष्ट फळं, अनेक नॅचरल गोष्टी ह्या उत्पादित केलेल्या आहेत. तर तुम्ही आयुर्वेदिक औषधाचं सेवन केलं पाहिजे, कारण की आयुर्वेदिक औषधं घेतल्यामुळे तुम्हाला कोणत्याही गोळ्यांचं ॲडिक्शन लागत नाही. जेव्हा तुम्ही इतर केमिकलची औषधं घेता, केमिकलची औषधे खूप चांगली असतात, पण सेक्ससाठी तुमचा स्टॅमिना वाढवण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही केमिकलची औषधे घेता तर त्याचं ॲडिक्शन तुम्हाला लागतं. आणि गोळ्या खाऊन शरीर संबंध करणं याच्यामध्ये कोणतीही नॅचरल गोष्ट वाटत नाही. त्यामुळं तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्या बायकोचं समाधान झालं पाहिजे, तिला शरीर सुख मिळालं पाहिजे. तिने असं नको म्हणायला की तुम्ही मला फसवलं आहे. तर तुम्ही सरळ डॉक्टर त्र्यंबके यांचा दवाखाना गाठा. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, तुम्हाला मी कोणत्या वस्तू नैसर्गिक खायच्या हे सांगणार, तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार, तुम्ही काय औषध घेतली पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार. मित्रांनो, नैसर्गिक औषधामध्ये खूप ताकद असते. फक्त डॉक्टर देणारा इमानदार पाहिजे, डॉक्टरांचे उद्दिष्ट इमानदार पाहिजे. तुम्हाला त्यांनी व्यवस्थित तपासलं पाहिजे, तुमचे रक्ताचे व्यवस्थित रिपोर्ट केले पाहिजे, तुम्हाला कोणत्या कारणामुळं ही समस्या निर्माण झाली याचा शोध डॉक्टरनी लावून तुम्हाला जर व्यवस्थित उपचार केला तर तुम्ही 100% बरे होता. मित्रांनो, आज संभोग समस्या हे प्रत्येक वयातील व्यक्तींना सतावणारी गोष्ट आहे. अनेकाचं लिंग ताठ होत नाही, त्यामुळे किंवा अनेक लोक हे आपल्या बायकोपाशी जाण्यासाठी घाबरतात, कारण की त्यांचं अनेक वेळेस असं झालेलं असतं की लिंगच उठत नाही. त्यामुळं मनामध्ये अशी भीती बसून गेलेली असते की आता मी नेमकं काय करू. त्याच्यामुळं ते चुकीच्या डॉक्टरवर उपचार घेतात, केमिकलच्या गोळ्या खातात, ऑनलाईन औषधं मागवतात, कोणतीही तपासणी करत नाहीत आणि ते आणखीन जास्तीत जास्त डिप्रेशनचे शिकार मानतात, अँझायटीचे शिकार मानतात. मित्रांनो, आपल्यासाठी एक चांगली गोष्ट म्हणजे मी आपल्यासाठी हे यूट्यूबवर माहितीचे व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळं तुम्ही खूप ठिकाणी उपचार घेतला, खूप केमिकलची औषधं घेतली, पण आपणास गुण आलेला नसेल, आपण गोळ्याचं आपल्याला सवय लागली असेल, गोळी खाल्ल्याशिवाय आपल्याला Sex करताच येत नसेल, तर पहिली गोष्ट सांगतो, हे बंद करून टाका. आपल्यासाठी ही खूप घातक गोष्ट आहे. इतकी घातक गोष्ट आहे, इतकी घातक गोष्ट आहे की आपणास या गोळ्यांमुळं खूप अँझायटीचा त्रास होईल, डिप्रेशनचा त्रास होईल व आपलं जीवन पूर्णपणे खराब होऊन जाईल. मित्रांनो, आपली बायको आपल्यासाठी आपल्या घरची ती खूप महत्त्वाची व्यक्ती असते आणि तिचं समाधान करणं हे आपलं कर्तव्य असतं. पण आपल्या काही चुकांमुळं, आपल्या काही आजारांमुळं, आपल्या काही दोषांमुळं अक्षरशः आपल्या बायकोला गप झोपावं लागतं. तर यासाठी तुम्ही योग्य डॉक्टरकडे उपचार घेणं खूप महत्त्वाचं असतं की ज्या डॉक्टरला या संभोगाविषयी संपूर्ण ज्ञान आहे.
तुम्हाला त्यांनी शोधलं पाहिजे की तुम्हाला नेमकं कशामुळं झालेलं आहे व अवघा थोडासा नॅचरल औषधे देऊन निसर्गातील व्यवस्थित फळे कोणती खायची हे सांगून व्यवस्थित औषधोपचार करून तुम्हाला त्वरित त्यांनी यातून बाहेर काढलं पाहिजे. मित्रांनो, माझ्याकडे हजारो लाखो किलोमीटरवरून लोक येतात. अनेक लोक मला ऑनलाईन औषध मागतात. मी कोणालाही काहीही औषधं ऑनलाईन देत नाही, कारण की तुम्हाला कशामुळे हे झालं हे पाहणं खूप गरजेचं असतं. जोपर्यंत तुम्हाला कशामुळे झाले हे आपण पाहत नाही तोपर्यंत तुम्ही बरे होऊ शकत नाही. त्यामुळं जर तुम्ही माझ्या दवाखान्यापासून खूप लांब असाल तर तुम्ही मला ऑनलाईन औषधं देण्यासाठी मागण्यासाठी फोन करू नका. तुम्हाला ही औषधं मिळणार नाही, कारण की तुम्हाला कशामुळं प्रॉब्लेम आलेला आहे हे मला माहीत नसतं. पण ज्यावेळेस तुम्ही माझ्या दवाखान्यामध्ये येता, माझ्याशी चर्चा करता, मी ज्यावेळेस तुमचे ब्लड रिपोर्ट करतो त्यावेळेस माझ्या हे निदर्शनास येतं की अनेक लोक हे सुहाग्रा वियाग्रा गोळ्या खातात व त्यामुळे शरीर संबंध करतात, त्याच्यामुळे त्यांच्या लिंगामध्ये अक्षरशः प्रॉब्लेम आलेला असतो. काही दिवसानंतर ह्या गोळ्या खाऊन खाऊन तरी लिंग पूर्णपणे उठायचं बंदच होऊन जातं. लिंगाच्या नसा पूर्ण खराब होऊन जातात, नर्व खराब होऊन जातात. मेंदूमध्ये ज्या उत्तेजित करण्यासाठी हार्मोन्सचे सिग्नल बॉडीमध्ये नर्वद्वारे दिले जातात तेही पूर्णपणे नंतर पेनिसला मिळत नाहीत. इतके प्रॉब्लेम इतके प्रॉब्लेम येतात की तुम्ही नंतर पूर्णपणे नपुसक बनून जातात. मित्रांनो, प्रत्येकाचं वय वाढत असतं, वयानुसार काही अडचणी येत असतात. मग याचा अर्थ असा नाही आहे की काही गोळ्या औषधं खा, काही गोळ्या औषधांची सवय लावा, तर तुम्ही असं करू नका. तुम्हाला जर असं वाटत असेल की मी माझ्या बायकोबरोबर शारीरिक संबंध व्यवस्थित केले पाहिजे, नॅचरल केले पाहिजे, तर तुम्हाला एकच सांगतो, ऑल Maharashtra मध्ये एकच डॉक्टर, तो म्हणजे डॉक्टर त्र्यंबके. तुम्हाला माझ्याशिवाय कोणीही व्यवस्थित सल्ला देणार नाही. तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे हे सांगणार नाही. मित्रांनो, ह्या आजारावर अनेक डॉक्टर उपचार करतात, पण केमिकलचे औषधं तुम्हाला दिल्या कारणाने याचा डायरेक्ट परिणाम तुमच्या शरीरातील प्रत्येक पार्टवर होत असतो. जो तो डॉक्टर आपापल्या पद्धतीने देत असतो. मला कोणत्याही डॉक्टरला काय म्हणायचं नाही, पण माझं फक्त तुम्हाला एवढंच सांगणं आहे की तुम्ही केमिकल औषधाच्या नादी लागू नका. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असतो, आयुर्वेदामध्ये अशा काही वनस्पती आहेत की तुम्ही ते खाल्ल्यामुळे 100% बरे होता. पण तुमच्या प्रॉब्लेममुळं तुम्ही घाबरून जाऊ नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, डिप्रेशनमध्ये जाऊ नका, जास्त विचार करू नका व आपला आत्मविश्वास गमावून बसू नका. तुम्हाला मी आहे ना, मी एवढं खुलेआम तुम्हाला सांगतोय, तुम्ही माझ्याकडे या, माझ्याकडे उपचार घ्या. पहिली गोष्ट, मनामध्ये कोणताच न्यूनगंड बाळगू नका. सरळ गाडी स्टार्ट करा, माझा दवाखाना गाठा हो, माझ्याकडे उपचार घ्या. तुम्हाला माझ्याकडे उपचार घ्यायसाठी मी तुम्हाला म्हणत नाही, मी तुम्हाला तुमच्यासाठी सांगतोय. कारण की मी आत्तापर्यंत कोणत्याही व्यक्तीला 1 महिन्याच्या पुढं औषधं दिले नाहीत, कोणालाही 1 महिन्याच्या पुढं औषधं खायचे सांगितलेले नाहीत व नॅचरल बरं केलं आहे. निसर्गातील अनेक गोष्टींचा उपयोग करून मी तुम्हाला बरं करू शकतो. त्यामुळं तुम्ही विचार करू नका. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला आपल्या बायकोचं शारीरिक समाधान झालं पाहिजे, तर तुम्ही स्वतः बरे होऊन जावा. मित्रांनो, अक्षरशः तुमची बायको चांगली आहे म्हणून ती तुमच्याबरोबर व्यवस्थित राहते. पण ज्या स्त्रियांना शरीरसुख तुमच्यापासून मिळत नाही, अशा समाजातील अनेक स्त्रिया आहेत की ते दुसऱ्याशी संबंध प्रस्थापित करतात. त्यामुळं आपल्यासाठी शर्मेची गोष्ट आहे की आपल्या बायकोनी दुसऱ्याबरोबर शारीरिक संबंध प्रस्थापित करावेत म्हणून. मग म्हणून तुम्ही मर्दासारखे राहावा, मर्दासारखे वागा आणि आत्मविश्वास तर इतका स्ट्रॉंग ठेवा की जरी तुम्हाला लैंगिक काही समस्या असेल तर तुम्ही माझ्याकडे या. मी तुम्हाला जोही प्रॉब्लेम आहे तो समजून सांगेन, तुम्ही नेमकं केलं काय पाहिजे हेही सांगेन व तुम्हाला या आजारामधून 1 महिन्याच्या आतमध्ये बरं करून टाकेन, मुक्त करून टाकेन. मित्रांनो, माझा यूट्यूबवर माझ्या दवाखाना पब्लिसिटी करण्याचा कोणताही उद्देश नाही आहे. मी सरळ मार्गी माणूस आहे. माझा छोटासा दवाखाना आहे. माझ्या डोक्यामध्ये पैसे कमवणे असला प्रकार काही नाही, कारण की मी स्वतः अनाथ मुलांना खूप मदत करतो. माझी जी कमाई होती त्याच्यामधून मी 80% हे अनाथ मुलांना मी दान करतो. मित्रांनो, मला जगाचं एवढं ज्ञान जरूर नाही. मी साधू संतांना मानणारा माणूस आहे. त्याच्यामुळं संपत्तीविषयी कसलंही प्रेम नाही. संपत्तीविषयी जर प्रेम असतं तर मित्रांनो 30 वर्षामध्ये खूप मोठं हॉस्पिटल बांधू शकत असतो. पण मी अनेक मुलांचं शिक्षण केलं आहे, अनेक अनाथ मुलांना मी सांभाळलं आहे. मी 30 वर्ष झालं अनेक मुलांना खूप मदत करतो. अनेक मुलं जे अनाथ मुलं आहेत, माझी कोणती संस्था नाही, पण मी स्वतः वैयक्तिक गरीब कुटुंबात जन्मलो असल्या कारणाने मला त्या गरिबीची जाणीव आहे. त्यामुळं मला इतरांना मदत करू वाटते, मी व ती मी करतो. मित्रांनो, मी प्रेमळ माणूस आहे, माझ्यामध्ये दयाभावना आहे व इतरांचं चांगलं व्हावं असं मला हमेशा वाटतं. त्यामुळं एक वेळ माझ्यावर भरोसा ठेवा व तुम्ही तुमच्या आजारातून बरे होऊन जावा. मित्रांनो, मी यूट्यूबवर खुलेआम बोलतो. तुमची अडचण काय हे मला समजते, तुमचं मनामध्ये तुमच्या दुःख किती आहे हे मला समजतं. त्यामुळं तुमचं मनाचं दुःख जे आहे संभोगाविषयी हे मी 100% तुम्हाला खात्री सांगतो, दूर करून टाकेन. आणि बिलकुल काळजी करू नका. Erectile dysfunction, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणजे लिंगात ताठरता न येणे, वीर्य त्वरित बाहेर पडणे, हे साधे आजार आहेत. पण तुम्ही चुकीची औषधं खाल्ल्यामुळं याचं इतकं गंभीर स्वरूपात रूपांतर होतं की तुम्हाला काय करावं हे सुचत नाही. तुम्ही कारण नसताना जातात व गोळ्या घेऊन येतात केमिकलच्या आणि खातात आणि ते खाऊन शरीर संबंध करतात. पण तुम्ही शरीर संबंध हजार वेळेस करणार, मग तुम्ही हजार वेळेस गोळ्या खाणार का? त्यामुळे मित्रांनो, ह्या पृथ्वीतलावर खूप नैसर्गिक वनस्पती आहेत, खूप आयुर्वेदिक चांगले औषध आहेत, त्याचं सेवन करा, तुम्हाला 100% फरक पडेल. मित्रांनो, कधी पण ध्यानात ठेवा, दूध प्यायल्याने ताकद येते, तूप खाल्ल्याने ताकद येते, काजू बदाम खाल्ल्याने ताकद येते, शेंगदाणे गूळ खाल्ल्याने ताकद येते, चांगले अन्नपदार्थ खाल्ल्याने ताकद येते. मित्रांनो, दारू पिऊन कधीच ताकद येत नाही. शेवटी केमिकल हे केमिकल असताना ते शरीरासाठी खूप घातक असतं. त्यामुळं डोकं आपलं स्वतःचं जागेवर ठेवा आणि जर आपणास काही लिंगाविषयी समस्या असेल तर सरळ तुम्ही माझ्याकडे उपचारासाठी या. आणि खरंच सांगतो मित्रांनो, तुमच्या बायका खूप चांगल्या आहेत, त्याच्यामुळं त्या तुम्हाला काही बोलत नाहीत. काही बायका तर बोलत असतात की तुमच्यामध्ये जर तुमचं उठतच नाही, तुमच्या लिंगामध्ये ताठरताच येत नाही, तर तुम्ही कशाला काय कुटाने करत बसताय, गप पडा. तर मित्रांनो, ही आपल्यासाठी अपमानाची गोष्ट असते की एखाद्या स्त्रीने आपल्याला हिनवणे किंवा बोलणे, तुमचे जर उठतच नाही तर कशाला अशा चाळ्यांच्या नादी लागता. त्यांचं पण मित्रांनो बरोबर आहे, तुमच्या जर काय त्याला होतच नसेल तर ते तुम्हाला काय बोलणार आहे. त्यामुळं जर तुम्हाला असं वाटतं की आपल्याला स्वाभिमानाने जगायचं आहे, आपल्यामध्ये थोडाही मर्दपणा असेल तर आपण व्यवस्थित बरं होणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तुमच्याच्याने जे तुमच्या बायकोचं समाधान होत नाही याच्यावर तुम्ही उपचार करून घ्या व यापासून कायमचे बरे होऊन जा. तुमची जी बायको तुमच्यावर नाराज आहे, जी बायको तुम्ही संमग्न केल्यामुळे ती चिडचिड करते, घरामध्ये जी तुमच्या अशांतता सध्या नांदत आहे याला दूर करण्याचं एकच साधन आहे, ते म्हणजे डॉक्टर त्र्यंबके यांच्याकडे येणे व स्वतः उपचार घेऊन नैसर्गिकरित्या कायमस्वरूपी बरे होणे. जर मित्रांनो आपणास हा व्हिडिओ आवडलेला असेल तर इतरांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. मित्रांनो, विनंती आहे की माझ्या फोनवर खूप फोन येतात, मी प्रत्येकाचा फोन उचलू शकत नाही, जेवढं शक्य होईल तेवढं उचलण्याचा प्रयत्न करतो. माझ्या दवाखान्यामध्ये कोणीही कामाला नाही, जे काय आहे ते मी स्वतः आहे, पेशंटबरोबर मी स्वतः बोलतो. जेव्हाही मला फोन उचलणं शक्य होईल तेव्हाच मी तुमच्याशी बोलत जाईन. तुम्हाला जर समजा एकदा दोनदा तीनदा लावला उचलला गेला नाही तर मी तुमची माफी मागतो. तसेच तुम्ही पुन्हा पुन्हा फोन मला लावत चला, मी जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेस मी तुमचा जरूर उचलेन. हो, काही जर माझ्याकडून फोन उचलण्यामध्ये दिरंगाई झाली तर वाईट मानून घेऊ नका. एकच सांगतो आज, डोकं शांत ठेवा. प्रत्येक गोष्टीवर औषध आहे, प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन आहे. फक्त आपला आत्मविश्वास ढवळून ढासून द्यायचा नाही. जीवनामध्ये मित्रांनो प्रत्येक गोष्ट शक्य मानवाने करून दाखवली आहे. मग राहिले लिंगामध्ये ताटरता न येणे किंवा लिंगाविषयी कोणते प्रॉब्लेम होणे, ही एवढी काही मोठी गोष्ट नाही. पण तुम्हाला योग्य डॉक्टर न मिळाल्यामुळं, तुमचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह न झाल्यामुळं तुम्ही एवढे टेन्शन घेतलं आहे की नेमकं कुठे जावा, काय करावा व ज्या डॉक्टरला आपण उपचार घेतला तिथं गुण येत नाहीत, आपण नेमकं कुठे यावं हेच आपल्याला समजत नाही. त्यामुळे अनेक लोक समस्येमध्ये सापडतात, प्रॉब्लेममध्ये सापडतात. तर आता तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर आता काळजी करू नका. सरळ जर काही संभोगाविषयी काही अडचण असेल, लिंगाविषयी काही अडचण असेल तर घाबरू नका, डिप्रेशनमध्ये जाऊ नका व माझ्याकडून उपचार घ्या. माझा स्क्रीनवर फोन नंबर असतो, माझा ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेला असतो. त्यामुळं मला फोन करून हा विचार शक्यतो जाऊ नका की आपला दवाखाना कुठे आहे म्हणून वगैरे. जर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा ॲड्रेस पत्ता दिलेला आहे, फोन नंबर दिलेला आहे, तर मला विचारण्याची आवश्यकता नाही. तुम्ही सरळ सोमवार ते शनिवारी सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत माझा दवाखाना रोज चालू असतो. मी कुठेही सुट्टीला जात नाही.